ऑनलाईन गेमिंग आणि सट्टेबाजीशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाने सध्या देशभरात खळबळ माजवली आहे. सक्तवसुली संचालनालयाने केलेल्या तपासादरम्यान अनेक प्रसिद्ध खेळाडू आणि फिल्मी कलाकार रडारवर आल्याची माहिती समोर आली आहे. ईडी लवकरच या सेलिब्रिटींच्या कोट्यावधीच्या मालमत्ता जप्त करण्याच्या तयारीत आहे. ही कारवाई मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा अंतर्गत केली जाणार असून यामुळे क्रीडा आणि चित्रपटसृष्टीशी निगडीत क्षेत्रांचा मोठा भूकंप झाल्याचं मानलं जात आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. तपासाचा केंद्रबिंदू ठरलेला ऑनलाईन सट्टेबाजी प्लॅटफॉर्म 1xBet आहे. या कंपनीशी संबंधित व्यवहारांचा मागोवा घेताना तपास यंत्रणेला अनेक प्रसिद्ध व्यक्तींविरुद्ध ठोस पुरावे मिळाल्याचं सांगितलं जात आहे. युवराज सिंग, सुरेश रैना, रॉबिन उथप्पा आणि शिखर धवन यांसारख्या माजी दिग्गज क्रिकेटपटूंची चौकशी झाली असून त्यांना जाहिरातीच्या मानधनातून मोठ्या रकमा मिळाल्याचं स्पष्ट झालंय. या रकमा पुढे विविध मालमत्ता खरेदीसाठी वापरण्यात आल्या, परंतु या मालमत्ता कायद्याच्या चौकटीत वैध ठरत नसल्याने त्यांचा समावेश बेकायदेशीर संपत्तीत करण्यात आलाय. सूत्रांच्या माहितीनुसार या सेलिब्रिटींनी केवळ भारतातच नव्हे तर परदेशात, विशेषतः संयुक्त अरब अमिरातमध्येही मालमत्ता उभारल्या आहेत. सध्या या सर्व संपत्तीचे मूल्यांकन सुरू असून ईडी लवकरच त्यावर जप्तीचे आदेश जारी करू शकते. आदेश मंजूर झाल्यावर न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं जाईल आणि त्यानंतर संपत्ती जप्तीची प्रक्रिया पुढे जाईल. या प्रकरणात केवळ खेळाडूंचेच नव्हे तर अनेक फिल्मी कलाकारांचेही नाव समोर आलंय. अभिनेता सोनू सूद, बंगाली अभिनेत्री आणि माजी खासदार मिमी चक्रवर्ती तसेच अभिनेता अंकुश हाजरा यांची चौकशी करण्यात आली आहे. त्याचबरोबर काही लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सनाही चौकशीच्या कक्षेत आणण्यात आलंय. एवढंच नव्हे तर 1xBet ची ब्रँड अँबॅसेडर असलेली अभिनेत्री उर्वशी रौतेला हिलाही समन्स बजावण्यात आलंय. मात्र ती परदेशात असल्यानं तिचा जबाब नोंदवता आला नाही. केंद्र सरकारनं अलीकडेच ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालण्यासाठी विधेयक पारित केले आहे. त्यामागचा उद्देश बेकायदेशीर व्यवहारांना आळा घालणं आणि तरुणाईला जुगारासारख्या विळख्यातून दूर ठेवणं हा आहे. परंतु तपासातून हे स्पष्ट झालंय की या प्लॅटफॉर्ममधून मिळालेली अवैध कमाई मोठ्या प्रमाणात कलाकार, खेळाडू आणि इन्फ्लुएन्सर पर्यंत पोहोचली होती. या प्रकरणामुळे ऑनलाईन गेमिंग आणि सट्टेबाजी उद्योगावरील सरकारी कारवाई किती गंभीर आहे हे स्पष्ट झालंय. त्यांच्या मालमत्तांवर जप्तीची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसात या तपासातून आणखी मोठी नावे समोर येण्याचीही शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.